नमस्कार, मी दीप्ती, Deepti's Recipe मराठीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण वांग्याचं भरीत करतोय, तर त्यासाठी बघा मी ही दोन मोठी वांगी घेतले आणि ही वांगी 200-200 ग्रॅमचं एक आहे, म्हणजे 400 ग्रॅमची वांगी आहे. नंतर हे 3 टोमॅटो आहेत. नंतर हे 2 चमचे दही आहे त्यात घालायला, 1 चमचा आलं लसूण पेस्ट आहे, 1 चमचा लाल तिखट, नंतर 1 चमचा धणे पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, नंतर पाव चमचा हे हळद आहे, एक मिरची बारीक चिरून घेतली आहे, 1 चमचा होईल एवढी एकच मिरची घेतली आहे, 2 कांदे घेतले आहेत बारीक चिरून, आणि हे फोडणीसाठी अख्खं जिरं घेतलं आहे मी अर्धा चमचा, नंतर हे हिंग आहे, हे मीठ आहे, तेल आहे. तर आता आपण प्रथम काय करूया की हे वांगी अशी मधनं चिरून घेऊया, म्हणजे आपल्याला वांगं आतून चांगलं आहे की कसं ते पण कळेल. करता येतं आपल्याला वांगं हे कसं आहे त्यातून, तर चांगलं आहे बघा. हे तुमची पाकळी म्हणजे ती पण याच्यावर भाजून येईल, आणि एक ही हिरवी मिरची किंवा हिरवी मिरची इथे टाकूया, पण वांगं चांगलं आहे आतून पण. आणि अजून एक पाकळी, म्हणजे 2 पाकळ्या आणि एक मिरची असं मी ठेवलं आहे. दुसरं पण मी असंच चिरून घेतलं आहे बघा, आणि तिन्ही बाजूने चिरून घेतलं आहे. ह्याच्यात आता एक लसणाची पाकळी घालूया. इथून पण मी हे चिरून घेतलं आहे, एकदम छान आहे वांगं आतून सुद्धा. त्याच्यात ही एक मिरची घालूया आणि ह्याच्यात एक लसूण पाकळी, आणि ह्याला थोडं तेल लावून घेऊया. आता हे वांगं आपण या जाळीवर ठेवूया. नंतर हे दुसरं वांगं असं तेल लावून घेऊया. चला, आता आपलं तेल लावून झालं आहे. तर ही वांगी आपण भाजण्यासाठी ठेवूया. गॅस ऑन करते. टोमॅटो आपण नंतर भाजून घेऊया, कारण ह्याच्यात राहत नाही आहे.
परतून परतून भाजायचं आहे, म्हणजे एक बाजू भाजली की मग लगेच दुसरी बाजू, असं फिरवून फिरवून भाजायचं. तर वांगं छान भाजलं जात आहे. ये क्या बात है आज की चांदनी में, ये क्या बात है आज की चांदनी में, कि हम खो गए प्यार की रागिनी में. ये बाहों में बाहें, ये बहकी निगाहें, लो आने लगा जिंदगी का मजा. ये रातें, ये मौसम, नदी का किनारा, ये चंचल हवा. मस्त भाजतंय आणि मला हे रेसिपी करताना गाणं म्हणायला पण खूप छान वाटतं. ये क्या बात है आज की चांदनी में, ओ में बाहें, ये बहकी निगाहें, लो आने लगा जिंदगी का मजा. ये रातें, ये मौसम, नदी का किनारा, ये चंचल. वाव, काय छान भाजतंय, स्मेल सुटलाय मस्त वांग्याचा. वाव. ना रहे हम कोई हो. वांग शिजलं की नाही हे असं आपण ह्या काट्याच्या चमच्याने बघायचं आहे. बघा, शिजत आलंय थोडंसं, अजून 2 मिनटं राहू दे. चारी बाजूने पूर्णतः बघा भाजून घ्या, म्हणजे असं कुठेही कच्चं नको राहायला. स्वामी स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. वांग छान मस्त मऊ झालं, एकदम मऊ होईपर्यंत शिजवायचं. येस, वांग भाजून निघालं. आता आपण गॅस बंद करूया. काटेरी चमचा हा पूर्णपणे आत जातोय, म्हणजे इझिली, म्हणजे हे चांगलं आतून पण शिजलंय.
येस, आता आपण हे मधोमध कापून घेऊया. आणि ह्याच्या आतला पण गर चमच्याने काढून घेऊया. थोडं गार होऊ दे बघा. आधी एक काढूया, नंतर दुसरं. तोपर्यंत मी हे टोमॅटो ठेवले भाजत, हे पण भाजून घ्यायचे. आणि आता ह्याच्यातला गर बघा, असं आपल्याला काढून घ्यायचं. गरम आहे ना. ही मिरची पण घ्यायची आपण. आणि लसूण बघा, ते पण मस्त बेक होऊन आलंय. गरम आहे ना, काढताना. आता दुसरी बाजू आपण उलटून घेतली. मिरची सकट भाजले गेले बघा. लसूण, चला सालं टाकून. आता आपलं वांगं थंड होतंय तोपर्यंत आपण टोमॅटोचे साल काढून घेऊया.
करूया. तर हे टोमॅटोसुद्धा आपण ह्याच्यात मॅश करून घेऊया वांग्यात. इथे मी फॅन हे केलं, गॅस चालू केलं आहे. त्याच्यात आता थोडंसं तेल घालूया आणि मॅशरने हे मॅश करून घेऊया. जिरं छान तडतडायला देऊया. आता बघा टोमॅटो, ह्या भाजलेल्या मिरच्या आणि 2 लसणाच्या पाकळ्या त्यात टाकल्या. सगळं मस्त मॅश झालं आहे. त्याच्यात आता जिरं टाकलं आहे. जिरं तडतडलं की हिंग टाकूया आपण पाव चमचा. त्याच्यानंतर हा कांदा टाकूया आणि छान परतून घेऊया. हळद टाकूया. कांदा चांगला परतून घेऊया. कांदा मऊ होईपर्यंत आपण थोडंसं ह्या पूर्ण भरतासाठी जेवढं मीठ लागेल तेवढं अंदाजे टाकूया. तर ही मिरची टाकूया एक, आलं लसूण पेस्ट पण टाकूया आणि ह्याचा कच्चेपणा जाईपर्यंत हे जरा परतून घेऊया. 2 मिनटं कांदा परतून घ्यायचा. त्याच्यात थोडं आता मी झाकण ठेवते कांदा शिजेपर्यंत. 2 मिनटं झाली आहेत. आता कांदा आपला छान झाला आहे बघा.
त्याच्यात आपण धणे पावडर टाकली आहे, 1 चमचा जिरे पावडर आणि हे 1 चमचा लाल तिखट. आणि हे चांगले मसाले परतून घेऊया. आता हे मसाले सुके झालेत ना, म्हणून ह्याच्यात आपण हे आलं लसूण पेस्टचं पाणी टाकूया मिक्सीच्या भांड्यातलं थोडं. आणि हे मसाले छान ह्याच्यात परतून घेऊया. थोडे आपण शिजवून घेऊया. थोडंसं पाणी टाकलं ना, मग छान वाफेवर जरा त्याचा कच्चेपणा निघून जाईपर्यंत शिजवूया. कोथिंबीर पण घालते, मग त्याचा स्मेल छान येतो. मंद गॅसवर शिजवून घेऊया. आता छान वाफ आली याच्यातून, 2 मिनटं होऊन गेले. वाव, मस्त सुगंध सुटला आणि आपले मसाले पण छान शिजले. आता आपण ह्याच्यात हे 2 चमचे दही टाकले, ते मिक्स करून घेऊया. दही मिक्स झालं की आता आपण हे वांग आणि टोमॅटो भाजलेला त्याचं मिश्रण टाकूया. वांग आणि टोमॅटो ऑलरेडी शिजलेलेच आहेत, त्यामुळे आता इथे जास्त नको शिजवायला, हे नुसतं परतून घेऊया. बघा काय मस्त कलर आलाय,
छान कलर आलाय, सुगंध.
सुंदर एकदम मीठ वगैरे सगळं आपण आधी टाकलंय व्यवस्थित. तर थोडंसं ते झाकण ठेवून पुन्हा थोडीशी वाफ आणूया. थोडीशी वाफ आणूया. बघा मस्त आपलं वांग्याचं भरीत छान झालंय. कलर पण बघा किती सुरेख आलाय. गॅस चालूच आहे अजून मंद. आता आपण याच्यावर वरून थोडीशी कोथिंबीर घालूया.
आता गॅस बंद करूया आपण. बघा मस्तपैकी त्याला कड पण छान आलाय आणि एकदम छान झालंय. चव पण खूप छान लागते त्याची. त्याच्यावर तुम्ही भाकरी खा, चपाती खा, पराठ्याबरोबर खा. बैंगन का भरता आणि बाजरे की रोटी, मस्त फक्कड बेत होतो. बघा आपलं वांग्याचं भरीत मस्त तयार झालं आहे. कलर बघा किती छान आला आहे. त्याच्यासोबत भाकरी पण बनवली आहे बाजरीची खमंग. वांग्याचं मस्त भरीत आणि बाजरीची छान भाकरी मस्तपैकी तुम्ही तुमच्या घरी पण करून बघा मित्रांनो, मैत्रिणींनो. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण प्रेस करा, त्याच्यामुळे पुढचे माझे व्हिडिओ तुम्हाला लगेच बघता येतील. आणि हा माझा व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद. आणि मुख्य म्हणजे हा तुम्हाला व्हिडिओ माझा कसा वाटला त्याबद्दल तुम्ही त्याबाबतचे अभिप्राय मला लगेचच द्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणी फॅमिलीमध्ये शेअर करा.